वळूयात पुढच्या बातमीकडे. लोणावळ्यातील पर्यटन स्थळांवरती सध्या प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आलेले आहेत. एकतीस ऑगस्टपर्यंत निर्णय लागू आहे. एकवीरा मंदिर, कार्ला लेणी, लोहगड किल्ल्याचा यामध्ये समावेश असेल. सार्वजनिक सुरक्षा आणि सुनिश्चित करण्यासाठी लोणावळा पर्यटन स्थळांवरती एकतीस ऑगस्टपर्यंत प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आलेले आहेत. पावसाळ्यामध्ये पर्यटकांच्या सुरक्षेची खात्री करण्यासाठी पुणे जिल्हाधिकारी आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष जितेंद्र दुडी यांनी लोणावळा आणि मावळ तालुक्यातील प्रमुख पर्यटन स्थळांवरती भारतीय नागरिक नागरिक सुरक्षा कलम अंतर्गत प्रतिबंधात्मक आदेश लागू केलेले आहेत. मयुरी देवरे आपल्या प्रतिनिधी जोडल्या गेलेले आहेत. मयुरी, पर्यटन स्थळांवरती प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आलेले आहेत. काय नेमके आदेश लागू करण्यात आलेले आहेत, सविस्तर?
नक्कीच आपल्याला माहिती आहे की पर्यटन स्थळ म्हटल्यावरती पावसाळ्यामध्ये लोणावळ्याला जाणारे पर्यटकांची संख्या ही मोठ्या प्रमाणात असते. मात्र पर्यटकांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या सुरक्षेसा सुरक्षिततेची खात्री करून घेण्यासाठी लोणावळ्यामध्ये काही ठिकाणी प्रतिबंधात्मक निर्देश चे ला आदेश लागू झालेले आहेत. या ठिकाणामध्ये एकविरा देवी मंदिर, कार्ला लेणी, भाजे लेणी अशा अनेक पर्यटन स्थळांचा स समावेश आहे. त्याचबरोबर धबधब्यावरती होणारे अपघात टळावेत त्यामुळे देखील हे आदेश लागू करण्यात आलेले आहेत आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत हे लागू राहतील अशी माहिती देण्यात आलेली आहे. तेजस.
अगदी धन्यवाद मयुरी, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.